अजय काकू अंदर वा, अंदर वा.
सा सकाळी साडेसहा वाजायच्या सुमारास बीट मार्शलवर असणारे अंमलदार यांना माहिती मिळाली होती की का काही इसम हे अंमली पदार्थ विक्री करता येणार आहे. अशा माहितीवरून आम्ही वरिष्ठ अधिकारी यांचे यांना माहिती देऊन त्यांचे प परवानगीने रेड कारवाई केली असता आरोपी नामे रजत दिलीप ननेट, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार गौतम नगर, झोपडपट्टी, पोलीस ठाणे जरीपटका, नागपूर शहर, हल्ली मुक्काम पाटील नगर ग्रुप ए, वंजारी यांच्या घरी किरायाने व त्याच्यासोबत असणारा इसम आरोपी रा, रा राकेश राजकुमार कोहळे, वय एकवीस वर्ष, राहणार भिलगाव, यांच्याकडून एकूण पंधरा पॉईंट पंचवीस ग्रॅम वजनाचा मेथेड्रॉन एम डी पावडर किंमत अंदाजे एक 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 लाख सदुसष्ट एक लाख सहा हजार पन्नास रुपयाचा मुद्देमाल व दोन चाकी गाडी हिरो ॲचिवर अशी साठ हजार रुपये व सॅमसंग कंपनीचा मोबाईल सात हजार रुपये किमतीचा, तसेच रेडमी कंपनीचा एक मोबाईल आणि हिरो कंपनीचा कीपॅड असलेला असा मोबाईल असा एकूण एक लाख ऐंशी हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नमूद आरोपींना अटक करण्यात आले असून पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आला आहे. नमूदची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त जरीपटका विभाग तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे यशोधरानगर व पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. नमूद कारवाईमध्ये पो हवा अब्दुल वकील शेख, पो पोशी दुर्गेश शुक्ला, पोलीस अंमलदार प्रवीण जाधव, पोलीस अंमलदार पंकज पराते, लक्ष्मण पडवळ व सागर जयस्वाल यांचे सोबत करण्यात आले आहे.